मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार, शिंदेंचं फडणवीस अजित पवारांना सर्वात मोठा धक्का. महाराष्ट्रामध्ये 288 पैकी प्रत्येक जागेचा झाला सर्वे. मित्रांनो, कोण कोणत्या जागेवरती होणार विजयी, सर्वात मोठा पोल काल झालाय संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित. आपण सर्वंकष प्रत्येक विभागाचा पोल बघूया. मित्रांनो, पहिला येतो विदर्भ. या विदर्भातून आपण जर पाहिलं गेलं लोकसभेमध्ये आघाडी आणि आता कोण जिंकणार. विदर्भामध्ये सध्या 41 जागांवरती महाविकास आघाडी लीडवरती आहे आणि 19 जागांवरती महायुती. इथे देखील सध्या बाजी मारताय ते उद्धव ठाकरे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुती 27 जागांवरती विधानसभेत जिंकते आणि इकडे महाविकास आघाडी 15 जागांवरती जिंकताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढचा विभाग आपण जर पाहिला पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडी 31 जागांवरती आपला विजय संपादित करते, तर महायुती 24 जागांवरती जिंकताना आपल्याला या ठिकाणी दिसते. म्हणजे महाराष्ट्रात सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि महाविकास आघाडी खूप लीडवरती आहे. मराठवाड्यामध्ये मात्र महायुतीचा सुपडा साफ झाला आहे, 12 जागांवर त्यांचा विजय होतोय आणि इकडे महाविकास आघाडी जवळजवळ 34 जागा जिंकताना आपल्याला दिसते. मराठवाड्यात महायुतीचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे. त्यानंतर मुंबई विभागामध्ये महाविकास आघाडी 19 जागावरती जिंकते, तर महायुती 16 जागांवरती जिंकताना या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढचा आपण जर सर्वे पाहिला तर कोकण विभागाचा, कोकण विभागामध्ये मात्र महाविकास आघाडीची खूप पिछाड झाली आहे. महायुतीला 26 जागांवरती लीड आहे, तर महाविकास आघाडीला 10 जागांवरती लीड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे महाराष्ट्रात आज विधानसभा निवडणुका झाल्या तर महायुतीला 127 जागा आणि महाविकास आघाडी मात्र स्पष्ट बहुमत असं 159 जागावरती जिंकताना आपल्याला दिसते. त्यामुळे येणाऱ्या पुढील 3 महिन्यातलं सरकार हे महाविकास आघाडीचं असेल. त्या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असतील असं सर्वे सध्या तरी सांगत आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटतंय, महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री कोण व्हावेत? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.